सन्माननीय कार्यकारिणी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आपला जो नाट्य विभाग आहे त्याचं माहिती आणि त्याच्या आगामी कार्यक्रमाच्या विषयी मी आपल्याशी थोडासा संवाद साधणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कलापिनीची पहिली ओळख ही नाट्यसंस्था म्हणून आहे, कारण कलापिनीची निर्मितीच मुळात नाटकातनं झालेली आहे. दरवर्षी एक नाटक करायचं असं आपल्या ज्येष्ठ कलाकारांनी ठरवलं काही वर्षापूर्वी आणि त्यातूनच या संस्थेची उभारणी झाली. त्यामुळे नाटक हा आपल्या संस्थेचा पाया आहे हे जाणूनच आपला नाट्य विभाग वेगवेगळे उपक्रम जाणीवपूर्वक वर्षभर घेत असतो. आत्ता जी आपण विविध विभागांचं ऐकलं त्याच्यातही आपल्याला जाणवलं असेलच, उत्तमोत्तम नाटकं रसिकांना दाखवून जसा दर्जेदार प्रेक्षक वर्ग कलापिनीनं आजपर्यंत घडवला आहे किंवा घडवते, त्याच त्याचबरोबर आपल्या कलाकारांचीही नाटकं घडावी, त्यांचंही सादरीकरण करावं यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत. त्या अनुषंगाने वेगवेगळे नाट्यप्रयोग आणि नाटकातले विविध प्रयोग आपण सातत्याने करतो आहोत आणि त्याला रसिकांचा प्रतिसाद मिळतो आहे. आपल्या या नाट्य विभागाचं काम मुख्यतः तीन प्रकारे आपण करतो. एक तर म्हणजे प्रत्यक्ष सादरीकरण. या सादरीकरणामध्ये नाटकाचे वेगवेगळे प्रकार आपण करतो, ज्याच्यामध्ये नाटक, एकांकिका, म्हणजे दोन अंकी तीन अंकी नाटक, एकांकिका, दीर्घांक, मूकनाट्य ज्याचा उल्लेख आत्ता झालेला आहे, नृत्यनाट्य असे वेगवेगळे प्रयोग आपण करतो. नाट्य प्रशिक्षण हा आपला दुसरा घटक आहे, ज्याची माहिती आत्ताच आपल्याला मिळाली. मग ते नाट्य प्रशिक्षण शिबिर असेल, चला नाटक शिकूया असा जो आपला दर गुरुवारी चालणारा उपक्रम आहे तो आहे, आणि कुमार भवन हाही उपक्रम आहे, त्याच्यातनं आपण नाट्य प्रशिक्षण देतो. आणि तिसरा आपला भाग आहे तो म्हणजे रंगवर्धनची नाटकं, ज्याच्याविषयी आत्ताच सविस्तर विराटने सांगितलं. या तिन्ही माध्यमातून आपण नाट्य विभाग कार्यरत करत असतो. या नाट्य विभागातर्फे जी नाटकं आपल्या आत्ता वर्षभर सादर झाली त्याचाही उल्लेख आत्तापर्यंत झाला आहे. सयसारी हे आपलं नाटक आता पंचवीसावा प्रयोग सादर करत आहे. त्याचबरोबर भाग्य देखील तुका हे आपलं संत तुकाराम महाराजांच्या जीवनावरचं नृत्यनाट्य आहे, ज्याचा प्रयोग यावर्षी आपण नागपूरला निगडी ज्ञानप्रबोधिनीला आणि इथेच कलापिनीमध्ये अशा तीन ठिकाणी केला, ज्याला आपल्याला भरपूर प्रतिसादही मिळाला आहे. आणि नुकताच आपण कैलासवासी रजनी नागे झोपावकर स्मृती एकांकिका महोत्सव केला, ज्याच्यामध्ये आपला शेवट तितका गंभीर नाही आणि सेकंड इनिंग अशा दोन एकांकिकांचं सादरीकरण केलं. आगामी कार्यक्रमामध्ये आगामी वर्षामध्ये सुद्धा नाट्य विभागातर्फे वेगवेगळे उपक्रम करावेत असा आपला सगळ्यांचा मानस आहे. सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे दोन अंकी नाटक करावं, कारण गेली काही वर्ष आपल्याकडे दोन अंकी नाटक आपण करू शकलो नाही याची आम्हा सगळ्याच कलाकारांना खंत आहे. ती दूर करण्यासाठी यावर्षी नक्की आपण आपल्या कलाकारांचं दोन अंकी नाटक इथे बसवू याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.